Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कवठे महांकाळचे माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाच्या इच्छुक उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी त्यांना मदत करीत असताना विरोधी कार्यकर्त्यांमध्ये गैरसमज झाला. त्यामुळे विरोधी पक्षातील 4 ते 5 कार्यकर्ते माझ्याकडे जाब विचारण्यासाठी आले होते. त्यावेळी एकमेकांच्यात बोलाचाली होऊन अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. गोंधळ निर्माण झाल्याने माझी आई माझी विचारपूस करण्यासाठी आली असता मी माझ्या आईला बाजूला केले. या प्रकारामुळे मला मानसिक धक्का बसला. गोंधळलेल्या परिस्थितीत गैरसमजाने तक्रार नोंदवली होती. मानसिकदृष्ट्या स्थिरस्थावर झाल्यावर या प्रकाराबाबत पुन्हा विचार केला. हा प्रकार अत्यंत गैरसमजुतीतून झालेला असून त्यामध्ये कोणाचीही चूक नसल्याचे माझे निदर्शनास आले, असे म्हटले आहे. तसेच या घटनेशी माजी खासदार संजय पाटील यांचा कोणताही संबंध नसल्याचे आणि त्यांच्याकडून मारहाण झाली नसल्याचे लक्षात आल्याचेही म्हटले आहे. कुणावरही कारवाई न करता गुन्ह्याचा तपास बंद करावा असे म्हटल्याने युवा नेते रोहित पाटील यावर काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. रोहित पाटील यांनी खासदार संजय काकांवर टीका केली, पण खासदार विशाल पाटील यांनीही बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना होत कवठे महांकाळमध्ये येऊन जे बोलून गेल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगत आहेत. एकूणच कायदेशीर बाबींवर बोट ठेवून बोलणारे रोहित पाटील आता या प्रतिज्ञापत्राबाबत का गप्प आहेत अशा चर्चा होत आहेत. माजी खासदार संजय काका पाटील यांना जाणून बुजून टार्गेट करीत असल्याचे त्यांचे कार्यकर्ते बोलत आहेत. आगामी निवडणुका तोंडावर असताना आता या प्रकारामुळे तासगाव कवठे महांकाळमध्ये तुंबळ युद्ध पाहायला मिळणार आहे. खासदार विशाल पाटील यांनी केलेल्या टीकेवरही कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. एकूणच तासगाव कवठे महांकाळमधील झालेल्या प्रकारावर प्रतिज्ञापत्राने पडदा पडला असला तरी माजी खासदार संजय काका पाटील यांनी केलेल्या जोरदार पलटवारामुळे रोहित पाटील यांनी प्रसिद्धी मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न केल्याची चर्चाही होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
कालच्या कवठेमहांकाळमधील झालेल्या घटनेचा तपशील स्वतः अयाज मुल्ला यांनी आज ती केस मागे घेतली आणि त्यामध्ये ॲफिडेविट घालून मध्ये म्हणलेलं आहे की संजय काकांचा कुठलाही संबंध नाही, त्या मारहाणाची किंवा काय झालेल्या घटनेत गैरसमजुतीनं झाला होता. तेव्हा रोहित पाटील आणि त्यांचे काही सहकारी या केविलवाणा राजकारणातली नौटंकी करून सहानुभूती घेण्याचा प्रयत्न जो करत होते तो पुन्हा एकदा उघडा पडला, तोंडावर पडले. आज मोर्चासाठी एवढ्या सगळ्या गावागावातनं निरोप दिले होते. अतिशय थोडक्या माणसामध्ये त्यांना तो कार्यक्रम करावा लागला. ही सकाळी ॲफिडेविट घालून आल्यानंतर सुद्धा पुन्हा अयाज मुलांना बोलवलं गेलं आणि त्या ठिकाणी माझ्यावर टीका टिप्पणी, खोटे नाटे आरोप करण्याचा जो त्यांनी केलेला प्रयत्न आहे त्याला उत्तर 2 दिवसामध्ये मी देतोय. बाहेरगावी आलेला आहे आणि त्या सगळ्या गोष्टीचा खरपूस समाचार घेऊन ज्यांनी माझ्यावर काही खोटे नाटे आरोप केले त्यांना त्याचं उत्तर देईन. या तासगाव कवठेमहांकाळमधल्या विधानसभामधल्या लोकांनी ह्या सगळ्या बाजू नौटंकी करण्याची भूमिका यांची ओळखलेली आहे, भावनेवर राजकारण करण्याची भूमिका ओळखलेली आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये हे सगळे धंदे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही चालू देणार नाही, हा या निमित्तानं मी इशारा देतोय.